Pune महानगरपालिकेची निवडणूक गेली अनेक वर्ष रखडली होती. निवडणूक आयोगाने प्रारूप प्रभाग रचना जाहीर करताच इच्छुक उमेदवारांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. महायुतीमधील भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी Congress अजून एकत्र निवडणूक लढवणार की स्वतंत्र हे स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे इच्छुक उमेदवारांचा संभ्रम कायम आहे. दरम्यान Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी प्रभाग क्रमांक एकेचाळीस मोहम्मदवाडी उंड्रीमध्ये जोरदार तयारी सुरू केली आहे. गेल्या चार वर्षात त्यांनी मतदारसंघात मजबूत बांधणी केली असून गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी सहकारी इच्छुक उमेदवारांसह गाठीभेटी आणि जनसंपर्क सुरू केला आहे. या प्रभागातून शिवसेनेचे अनेक इच्छुक आहेत. यात शासन नियुक्त नगरसेवक स्वाती टकले, राकेश झांबरे, मच्छिंद्र दगडे, सोनाली शेवाळे, सुभाष बापू घुले, जोशना सातव आणि सारिका पवार यांचा समावेश आहे. मात्र प्रभागातील कार्यकर्त्यांचा आणि स्थानिकांचा मोठा प्रतिसाद पाहता प्रमोद नाना भानगिरे हे आघाडीवर असल्याचं स्पष्ट होत आहे. मोहम्मदवाडी, उंड्री, नवी गावे आणि सय्यदनगर या भागात त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं असून नागरिकांमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. गेल्या काही वर्षात त्यांनी तब्बल तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी या भागासाठी आणला आणि अनेक विकास कामे मार्गी लावली. याबाबत बोलताना प्रमोद नाना भानगिरे म्हणाले, महायुतीमध्ये एकत्र निवडणूक लढवण्याचा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि मंत्री उदय सामंत घेतील. मात्र नागरिकांना सत्तेचा थेट लाभ व्हावा या उद्देशाने आम्ही विकास कामे केली आहेत. या कामाच्या जोरावर शिवसेनेचे अधिकाधिक नगरसेवक निवडून आणू. सध्या भाजप, राष्ट्रवादी Congress, अजित पवार गट आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवार निवडीबाबत ताळमेळ दिसून येत नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये शिवसेनेचे प्रमोद नाना भानगिरे हे इतर पक्षांच्या उमेदवारांसमोर मोठे आव्हान ठरले आहेत. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सात बारा दस, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.